जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील राणीपूर शिवारात बिबट्याने भरदिवसा एका 13 वर्षीय मुलाला बिबट्याने फरकफटत नेत त्यास भक्ष केले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील राणीपूर शिवारात असलेल्या एका शेतात रखवालदारी म्हणून काम करणाऱ्या इसमाचा नातू रोहित दुपारी 2 वाजेच्या सुमारास अंबापूर फाट्याजवळ आपल्या शेळ्यांना घेऊन जात असताना रोहित गंगाराम मोरे याला बिबट्याने फरफटत नेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या बालकाचा या घटनेत दुर्दैवी अंत झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर वनविभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना संपर्क केला असता कोणीच दुजोरा दिला नसल्याने व एकही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी न आल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. वनविभागाच्या या निष्काळजीपणामुळे एका निष्पाप बालकाला आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना आज घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दादाभाई साबळे हे घटनास्थळी दाखल होऊन घटनेची माहिती जाणून घेत मदत कार्य सुरू केले. घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार, नंदुरबार.